बोल.
राण्या असंख्य झाल्या या जगात, राण्या असंख्य झाल्या या जगात, पण पुण्यश्लोक कोणी नाही. गर्व जिचा आहे या मराठी हृदयाला, एकच ती महाराणी अहिल्यादेवी होळकर झाली, एकच ती महाराणी अहिल्यादेवी होळकर झाली. भारतीय इतिहासातील सर्वश्रेष्ठ श्री स्त्री शासकपैकी त्यांचं नाव अग्रक्रमाने घेतलं जातं. अहिल्याबाईंचं कार्य त्या मराठा सा त्या त्यांनी मराठा साम्राज्याची प्रगती केली केली. त्यांनी आपल्या राज्य राज्यातच नाही तर पूर्ण भारत संपूर्ण भारतात अनेक ठिकाणी मंदिरे, घाट, धर्मशाळा बांधल्या. या कार्यामुळे त्यांना धर्मशील आणि दानशूर राणी ही पदवी मिळाली. अहिल्याबाई आध्या आध्मा आध्यात्मिक व सात्विक वृत्तीच्या होत्या. त्या भगवान महादेवाची आराधना करत असत. त्यांनी प्रजेसाठी धर्मशाळा, तलाव, विहीर बांधल्या. विधवा स्त्रियांना दत्तक घेण्याचा अधिकार दिला. त्या कडक, करारी आणि प्रेमळ होत्या. अहिल्याबाई होळकर या आचरणाने अत्यंत पवित्र व स्वभावाने स्वाभिमानी, दक्ष व दानी होत्या.
झाला.
त्या योग्य न्यायदानासाठी प्रसिद्ध होत्या. त्यांनी आपल्या राज्यकौशल्याने म मने जिंकली. ज्या वेळेला इंग्रजांकडून मोठे मोठे ग्रंथ जा जाळले जात असायचे, त्यावेळेस अहिल्याबाईंना वाटायचे की असे व्हायला नको नको. तसे त्यांनी प्रयत्न पण केले. त्यासाठी त्यांनी स्वतः काही ग्रंथ लिहिले. पुण्यश्लोक ही पदवी त्यांना मठाचे आद्यगुरू शंकराचार्य यांनी दिली. जय हिंद, जय महाराष्ट्र.